मग आता शेती आपली म्हणलं आपल्याला काम करावं लागेल ना. मग शेतात काय दुसरे माणसं आणायची काम करायला? तर ते पलीकडल्या बांधापर्यंत आणि ते खाली तुला दाखवून आलोय ना मी, तिथपर्यंत आपलंच वावर आहे सगळं.
हम्म. हा हा. बर.
बघ आपली सोयाबीन केवढी झाली, मोठाली.
हो, लय मोठी झाली.
हम्म.
हम्म.
आणि इकडे बी लांबवर आहे परत, इकडल्या साईडला बी, आहे का नाही?
हम्म. हाय हाय. लय मोठं शेत आहे.
हम्म.
हम्म.
आता काय आपलं लग्न आता झाल्यामुळे काय मी तुला ल- वावरात आपल्या घेऊन आलो नाही. म्हणलं चला आज बोर झालीस तू घरी बसून, तुला दाखवायला वावर.
हम्म. हा.
तिकडे पलीकडे आपली वस्ती आहे, तिकडं तिकडे आपले बैल गुरं बिरं तिकडे असते तर.
हम्म, हाय. हम्म. लय भारी आहे वावर.
हम्म. मोठा झाली नाही सोयाबीन मस्त पैकी. हम्म.
हो, लय मोठी झाली.
आता चार दोन दिवसांनी फवारावं लागेल जरा, खालून जरा हे व्हायला लागले.
हो, बाया लावावं लागते ना फवारायला, का नाही?
बाया फवारा, बाया कशाला, माणसं लावावं लागते, माणसं लावावं लागते, आपल्याला बी फवारावं लागतं. मी बी हा, मी फवारतो ना, तू मला पाणी बिनी द्यायचं हौदात आणून थोडं.
आपल्याला नाही हो येत फवारायचा. हा. नाही नाही, पाणी पिणी काही नाही काय.
हा,
मी बसन एका झाडाखाली.
झाडाखाली वय,
हम्म.
झाडाखाली बच्ची.
हम्म.
आणि मग आता मी फवारले तुम्हाला पाणी नाही काय आणून देणार का बरं?
नाही, मी कधी माझ्या मम्मीच्या घरी कामच केलं नाही.
मग आता सवय लावायची थोडे थोडे, मोठ्या हांड्याने पाणी आण- आणण्याची, बारक्या कळशीने नाही तर चरीने पाणी आणायचं, सवय लागते हळूहळू, काही नसतं.
हम्म. नाही हो, आपल्याच्या नाही होत.
आता तुझ्या आई वडिलांनी मला कसं दिलं की बाबा शेती बघून दिले का नाही, आहे का नाही?
हम्म. मग शेतात काम करायला लावला का?
मग आता शेती आपली म्हणलं आपल्याला काम करावं लागेल ना. मग शेतात काय दुसरे माणसं आणायची काम करायला?
नाही नाही, आपल्याच्या नाही होत शेती बिती कर.
आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण काम करायचं असतं, बाकीचे आपण मोलकरी लावणार आहेत ना तशी बी.
हम्म, मग बायाकडून करून घ्यायचं, आपल्याच्या नाही होत.
होय हो. आणि जमायच्या वेळेस तर लयच विचारित होते तुमच्या इकडले सगळेच, किती वावर आहे तुम्हाला, पाणी आहे का?
शेती लागते ना मग, शेती लागते ना.
हा, नाही, शेती लागती, पण मग आपली शेतीला आपण नाही काम करायचं तर मग काम कोणी करायचं त्यात?
हम्म.
का माझी म्हातारी आहे बा पाण्याची काम करायला ह्यात?
लावायचे करायला, लावायचे.
हा, म्हणजे आता इथूनच चालू करायचं.
हम्म.
हम्म?
आपल्याच्या नाही होते शेती, रानात पिनात काम करणं. मला तुम्ही रान दाखवायला आणलंय का कामात कसं रानात कसं काम करायचंय ते दाखवायला आणलंय?
हे आजकालच्या असं नाही नाही, आज आज तुला मी वावर दाखवायला चालू आहे, पण वावरात हे जर सगळं पीक दिसतंय तर हे सगळं कष्टाचं ना, ह्या कष्टामुळे जेवढं पीक उभं राहिले ना, हे असं काय डायरेक्ट उभं राहिले मोठ्याला पीक?
हम्म. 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 नाही ना, कष्ट तर लागलेच ना.
हा, मग आता हे घरात येईपर्यंत ह्याला कष्टच आहे ना, मग हे आपल्याला पुढं याची देखभाल करावंच लागेल ना.
हम्म.
हे आता आयतं येणार आहे आपल्या घरात.
नाही ना.
हम्म? आपलं खर्च पाणी कसं चालणार आहे, ह्याच्या ह्याच्या जीवावर चालणार आहे ना.
हो.
मग हेच आपलं रोजीरोटीचं साधन आहे आणि ह्याच्याकडे आपण लक्ष नाही द्यायचं मग काय करायचं?
मोलकरीण लावा ना, मोलकरीण लावून काहीच करू मी.
अरे मोलकरी आहे, पण मी काय म्हणतोय, तू मोलकरी एवढं जरी नाही काम केलं तर तो थोडं थोडं का होईना पण काम केलं पाहिजे ना.
हम्म. हम्म. नाही, मी कधी शेतात काम केलंच नाही ना.
तू काम लय नको करू, पण थोडं तुझी मानसिक, तुझ्या मनाची तयारी असली पाहिजे ना बाबा, आपल्या वावरात आपल्याला काम करायचे, हे वावर आपले, लोकांना ज्याला वावर नाही ते लोकांच्या इथं कामाला जाते, तर आपल्याला देवाण दिले ना बाबा सगळं.
हम्म.
मग आपलं काम काय की बाबा इथं वावरात यायचं, काम करायचं, मी म्हणतो तू मोल करा एवढं त्यांच्या काय बराबरी नको करू, पण तू काम केलं नाही आता, आता तुला जेवढं होते तेवढं तर तू करू शकते ना.
हम्म.
हम्म
बघन.
हा हा मग असं बघन म्हणायचं, असं नाही माझ्या आई बापाने नाही ते तसं नाही बोलायचं.
बघन ना. हम्म.
हम्म कारण सगळ्यांनी कष्टानेच सगळं उभा केलेलं असतं.
बघा.
माझ्या आई बापांनी परत आता म्हातारे उस्तोर काम केले, एवढी मोठी जमीन हे सगळ्या गोष्टी केल्यात आणि आता त्यांना काम करायला लावायचं हे आपल्याला शोभत नाही.
पण मी कधी केलंच नाही ना रानातलं काम.
मग आता आता तुला ला- शिकवतो ना मी, करशील ना?
हम्म, करीन ना.
हम्म, चल.
थोडं थोडं.
हा.